रक्षाबंधनासाठी भावाच्या घरी खारघर इथे गेलेल्या लाडक्या बहिणीच्या घरी चोरट्यांनी डल्ला मारल्याचा प्रकार ठाण्यातील चरई धोबीआळी परिसरात उघडकीस आलाय. चोरट्यांनी सोन्याचे दोन हार, सोन्याची चेन, दोन अंगठ्या असे पंधरा तोळे सोनं, पन्नास हजाराची रोकड आणि देव्हाऱ्यातील दोन चांदीच्या मूर्त्या असा एकूण नऊ लाख त्रेसष्ट हजारांचा मुद्देमाल लंपास करून धूम ठोकली आहे. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठाण्यातील सरई भागात राहणारे सुदेश कापडी हे शनिवारी आपल्या पत्नीला घेऊन मेवण्याकडे रक्षाबंधनासाठी गेले होते. त्यावेळेला घरात कोणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश केला. तसंच घरातील कपाट उचकटून कपाटातील सोन्याचे दोन हार, सोन्याची चेन, दोन अंगठ्या असं पंधरा तोळे सोनं, पन्नास हजार रुपये रोख रक्कम, देव्हाऱ्यातील दोन चांदीच्या मूर्ती गायब केल्या आहेत. सुदेश कापडे यांनी सायंकाळी घरी परतल्यानंतर घराचा दरवाजा उघडा असल्याचं पाहिलं. त्यांना घरफोडी झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तातडीनं नौपाडा पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली. त्यानंतर नौपाडा पोलिसांनी घटनास्थळी येऊन तपास सुरू केला. कष्टानं कमावलेलं सोनं आणि पैसे अशा प्रकारे चोरांनी लंपास केल्यामुळे कापडे कुटुंबियांवर एक प्रकारे दुःखाचा डोंगर कोसळलाय.
मी काल संध्याकाळी पाच वाजता पनवेलला मेहुण्याकडे गेलेलो. तिकडनं नंतर रात्री मी पुण्याला पोचलो. माझ्या मामाच्या इकडे घराची पूजा होती, वास्तुशांती, तर तिकडे गेलो. तिकडनं इकडे रात्री साडेनऊ वाजता आलो तर बघितलं तर माझ्या घराचा दरवाजा तोडला आहे, सेफ्टी डोर तोडला, ते तोडून पुन्हा कबाड तोडलं. कबाडातनं माझे पंधरा तोळाचे दागिने, पन्नास हजार कॅश, परत इकडनं दोन मूर्ती चांदीच्या, एक स्व स्वामींची, एक दत्तगुरूंची मूर्ती. परत तिकडनं पण सगळं काय, मुली बायकोची नाक नाकातली नथ होती, ती नथ चोरी करून घेतली. मुलीचे दोन तीन कपडे होते, आईचं इथं बेडशीट होतं, ते सगळं चोरी करून घेऊन गेले.
अ, सोनं काय काय गेलं म्हणजे काय?
सोनं माझ्या मिसेसचे दोन हार, माझ्या मुलीची च चैन, माझे तीन अंग दोन अंगठ्या आणि पन्नास हजार कॅश.